ठीक आहे, ओके. साहेब, आपलं नाव काय?
Advocate V U Rathod.
अं, मला सांगा, ही राहुल क्षीरसागर जे हे ह्यांच्याबद्दल जे घटना घडली ह्याच्याबद्दल आपलं काय मत आहे?
राहुल सिसा यांची घटना अशी आहे की राव राहुल यांची <clears throat> पती प- सौ सौभाग्यवती पत्नी श्री साक्षी पंढरपूरची आहे.
हां. हो.
मग यांचे याने यांच्याशी यांच्याशी यांच्यासोबत यांचे लग्न झालेलं आहे.
हं.
ही पोरगी काय व्यवस्थित यांच्यासोबत कधी लाद नांदलीच नाही.
हो.
आता दोन मुलं झाले, ती सध्या माहेरला आहेत.
हो.
मग सतत असं ये जा करत असल्यामुळं, त्यांची तक्रार होत असल्यामुळं, ते पंढरपूरला जाऊन बसल्यामुळे त्यांना आम्ही एक नोटीस पाठवली होती.
हं. हो.
सतरा तीन दोन हजार तेवीसला नोटीस पाठवली होती पहिले की बाबा आम्हाला आमच्या कलिगला म्हणजे राहुलला पत्नीची गरज होती, संसाराची गरज होती, म्हणून आम्ही नांदायला ये म्हणून त्यांना एक सतरा तीन दोन हजार तेवीसला एक नोटीस पाठवली.
हो. हो. हं. हो.
बाबा तुम्ही नांदायला या, आम्ही तुम्हाला कुठला त्रास देणार नाही की त्रास करणार आहे, आम्ही आमच्या मुलीसारखं बहिणीसारखं तुम्हाला वागून घेऊ म्हणून.
हं. हो.
पण तरी का त्यांनी आले नाहीत.
हां.
सतरा तीन दोन हजार तीनच्या नोटीसला त्यांनी उत्तर बी दिलं नाही.
हो.
म्हणून आम्ही नंतर एक एच एम पिटिशन एकशे चव्वेचाळीस एच एम पिटिशन तलाकचं मॅटर उमरगा कोर्टात दाखल केलो.
हां. हो.
मग ते मॅटरचे दाखल केल्यानंतर त्याची नोटीस पण त्यांना गेली.
हां.
त्यांनी आर पी डीची बी नोटीस घेतली आणि कोर्टाची नोटीस घेऊन जाऊन कोर्टातसुद्धा हजर झालेले नाही.
हो.
हा ते मॅटर सध्याला एक्सपार्टीला आलेले आहे, एकतर्फे निकालाला आलेले. तरी राहुलला पत्नीची गरज वाटली, दोन लेकराची गरज वाटली, ल बायको लेकराला आणून संसार करावं त्या उद्देशानं राहुल परवा पंढरपूरला गेलता.
हं.
मला बोलूनच गेला होता त्यांनी की वकील साहेब दोन लेकरं आहेत, ते आपल्याला सोडायचे नाही. मी मला जाऊन घेऊन ये. मग त्याच्यामुळे त्याने गेलेलो होतो, पण तरी तिथे बायको लेकरं, ते बायको त्यांचे सासू सासरे त्यांचे पाहुणे मिळून राहुलला मारहाण केले, डोकं फोडले.
हं.
त्यांच्या I P ची भारतीय दंडसंहिता कलम दोनशे तेवीस, दोनशे चोवीस, पाचशे चार, पाच चौतीस, म्हणजे जवळपास पाच सहा माणसं होऊन त्याला मारहाण केलेत, डोकं फोडलेत बायकोला बोलवायला गेल्यावर.
हं.
मग अशा परिस्थितीमध्ये हा मुलगा फार दुःखी झालेला आहे, याच्यावर त्या फार अन्याय झालेला आहे.
हां. हं.
मग ती बायको म्हणते तुला संपवते, तुला खलास करतो, आम्ही तुझ्यासोबत येत नाही, असा अट्टहास भर धरून बसलेला आहे.
हं. हं.
पण राहुलच्या आईवडिलाला राहुलला सगळ्याला त्यांची गरज आहे म्हणून त्यांनी बोलवायला पाठवले होते. म्हणजे राहुलवरती एवढा अन्याय होत आहे, मग तरी ह्या गोष्टी दखल घेण्यात यावं आणि राहुलवरती गुन्हा राहुलच्या राहुलला हे जे मारहाण केले भारतीय दंडसंहिता तीनशे चोवीस, तीनशे तेवीस चोवीस पर्यंत गुन्हा दाखल झाला त्यांच्या सासरच्या लोकांवरती बोलवायला गेल्यावरती. सध्याची परिस्थिती अशी आहे.
हं.
आणि सध्याचे जे
मला सांगा साहेब, अ, त्याच्या डोक्यामध्ये सहा टाके पडलेले आहेत. मला सांगा, पोलीस स्टेशनने तीनशे चोवीसच कसं काय लावलं गेलं?
मग सहा मग ते पोलीस तपास अधिकाऱ्यांची चूक आहे. हे तीनशे तेवीस लावता येत नाही.
हां.
आता सहा टक्के मला तीनशे सहा पण लावायला, तीनशे सात लावायला पाहिजे, अटेम्प्ट टू मर्डर लावायला पाहिजे.
हो. हां.
पंढरपूर पोलीस स्टेशनमध्ये हे गुन्हा दाखल व्हायला पाहिजे त्यांच्यावर.
हां.
सहा टाके पडले मग तीनशे सात लावायला पाहिजे अटेम्प्ट टू मर्डर.
हां.
पण तीनशे चोवीस पोलीस स्टेशनने चुकीचे गुन्हा दाखल केलेले आहे.
हां.
पोलीस स्टेशन वरच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळवायला पाहिजे, पण म्हणजे पंढरपूरच्या एस पीला कळवायला पाहिजे गोष्टी की पोलीस मग पंढरपूरच्या पोलीस स्टेशनमध्ये म्हणजे या गुन्ह्याचे व्यवस्थित तपास होत नाही किंवा गुन्ह्याची दख व्यवस्थित दखलंदाजी घेत नाहीत.
हां. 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 हं.
हां, हे जे घटना घडली एक पोलीस स्टेशन दाखवलं एक, म्हणजे कसं मारहाणामध्ये फरक असतो, साधं मारण जबर मारण.
हं. मला सांगा, पोली आपले एस पी साहेब जे आहेत ना, एस पी साहेब आहेत ना, एस पी साहेब आहेत ना, सोलापूरचे एस पी आहेत, अतुल कुलकर्णी साहेब आहेत.
बरं बरं,
मला सांगा, वरिष्ठांनी ह्या गोष्टीकडे लक्ष देण्याची गरज आहे का?
गरज आहे ना, आपण बी वरिष्ठांना कळवायला पाहिजे की मारहाण त्यांनी टाके पाहिलेले आहेत, पाच सहा टाके पाहिलेत, पण ते पाच सहा टाके पडून फक्त तीनशे चोवीस दाखल करता येते, इथे तीनशे सहा सात पण दाखल होते, सात दाखल व्हायला पाहिजे, तीनशे सात म्हणजे अटेम्प्ट टू मर्डर हे कलम लागायला पाहिजे होतं.
हं. हां. हो. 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 हां, हां. हां. मग त्याच्यामध्ये किती आरोपी आहेत साहेब?
त्याच्यामध्ये आता तिथे सेक्शन चौतीस दाखवल्यामुळे जवळपास चार पाच माणसं असतात तिथे, तर कलमावरून तर समजायला लागलं की सेक्शन चौतीस लावलेले चार पाच जणांनी त्याला मारलेत, असे कलमावरून कळतं मला.
चार पाच माणसं. हां. हां. मला सांगा, चार पाच जणांनी एकट्याला मारले, मला सांगा या ह्या माणसाचं.
दंगल केली त्याने तर दंग एकशे सत्तेचाळीस एकोणपन्नास पण लावायला पाहिजे त्यांच्यावरती.
हां. हो.
पाच चार पाचपेक्षा जास्त माणसं असल्या तर एकशे एक्केचाळीस सत्तेचाळीस लावता येते, एकशे एकोणपन्नास राईट दंगल पण लावता येते, ते हे पण सेक्शन याच्यामध्ये लावले नाही.
हो. हां. हं.
कलम वाढवून तीनशे सात लावायला पाहिजे, असे वरिष्ठाकडे एक फी दुसरे कार्य द्यायला पाहिजे आपल्याला.
हं. हो.
सागर.
हं. मला सांगा, तुमच्या मुलाला जे मारहाण झाली ह्याच्याबद्दल तुम्हाला कशी माहिती मिळाली?
तिथं माझी मुलगी आणि जावई आहेत. मुलाला मारहाण जास्त करत आहे, तिकडे निघून अंधारात पळून पळून मारत आहे म्हणले. मी घाबरून माझी बीपी लो झालेली आणि घाबरून रडत बोंबलत बसले, मला काय सुचलं नाही.
हं. हं.
मग सकाळी उठून गेलो, पोराला टाक्या पडलेल्या, मारहाण केलेलं. आई घाबरून मरील म्हणून पोरगा ॲडमिट झालं नाही. गंभीर मार जखमी झालं, छातीत, पोटात बुक्क्या, लाता, फायटिंग भरपूर मारलेला आहे.
हं.
लय भरपूर म्हणजे लय भरपूर मारले. माझ्या जावयामुळं आणि माझ्या त्या जावयाच्या भावामुळं माझं पोरगं वाचलंय.
हं. हां.
दगड तोंड डोसक्यात दगड घालत होते, ते माझ्या जावयानं धरलंय आणि असं मारहाण केली त्यांनी.
हं.
आम्ही पोलीस स्टेशनमध्ये गेलो आणि असलं मारहाण केल्याच्यावर कडक कारवाई करा म्हणल्यावर त्यांनी कडक कारवाई केली नाही.
हं. हां. काय कारवाई केली?
काय कारवाई केली ते मला कळत नाही सर, मी अनपढ आहे.
हां. हां. मग मला सांगा, किती किती माणसांनी मिळून तुमच्या पोराला मारहाण केली?
त्यांनी लय मारहाण केलेत. सुनानं डोक्यात दोंडा गाठली, पाय धरून खाली पाडली. भाऊ लोक दोघं फायटिंग लर धोंडे दगड, सासून ते तिघं चौघं मिळून भरपूर मारहाण केले ते.
हां. हां.
हा, माझं पोरगं मरता मरता वाचले.
हं. हां.
माझं एकुलते एक लेकरू मरून गेलं असतं, माझ्या जावयामुळे वाचले.
तुमच्या जावईमुळे वाचला.
हम्म.
हं.
त्यांनी हा सोडवा सोडवी करायला दोघं तिघं होते सर तिथं.
हां.
लय भरपूर मारलेलं आहे, माझ्या पोटातले इस्तो पडलेलं आहे. त्यांना काय सजा भेटली नाही, काय नाही.
हं.
मग मग मला सांगा, आता समजा तुमच्या पोराबरोबर एवढी मोठी घटना घडली, एवढी मोठा मोठी घटना घडल्यानंतर तुम्ही पोलीस प्रशासनाजवळ गेलो होतो का? काय वरिष्ठांना काय बोललात का तुम्ही?
हा बोललो आम्ही, त्यांनी म्हणले
हां
अटक करायचं.
हा अटॅक करता तुम्ही निघून जावा म्हणले आम्हाला.
हां, कोण म्हणले?
त्यांनी अटक केले नाही, ते बनसोडे साहेब आहे ते.
बनसोडे.
हा, त्यांनी अटक केले नाहीत, काय केले नाहीत.
बनसोडे, घोडके,
माझ्या पोराला मरता मरता वाचलेलं सुद्धा असताना त्यांनी काही केले नाही.
हां, कोण कोण अधिकारी होते?
ते अधिकाऱ्यांचे नाव माहीत नाही, ते एक बनसोडे साहेब होते बघा, त्यांनी ते त्यांच्याकडे फाईल आहे, केस आहे म्हणले
घोडके बनसोडे.
हां
साहेब माझ्या लेकराला लय भरपूर मारले, त्यांच्यावर कडक कारवाई करा म्हणल्यावर त्यांनी तुम्ही जावा निघून, आम्ही कडक कारवाई करतो, त्यांना
हां
आणि किरकोळ गुन्हे दाखल केलेत म्हणा,
मारहाण करतो म्हणले त्यांनी.
हां.
किरकोळ गुन्हे दाखल.
हा
मग मला सांगा, तिथे जे मुलगी राहते ना, त्या मुलीचं काय म्हणणं आहे?
ते मुलगी माहेरमध्येच राहते म्हणते, इथं मला राहायचं नाही, इथं होत नाही मला राहणं म्हणते.
हां
तिला इथं कुठलाच त्रास दिलेला नाही, मी कधीच तिला तकलीफ दिली नाही. मी माझ्या भावाला म्हणले मला देव बडवायला, मी तुझ्या लेकीला कुठलाच त्रास दिले नाही आजपर्यंत.
हां हां हां
ते म्हणलं चार माणसं घेऊन तू बोल मिटव म्हणले, त्याने एकदा बी मानलं नाही माझं.
हां.
आणि तिथं गोडीनं बोलवून घेतली, पोराला जीवाला आलंय, पोरगं पडलंय म्हणून बोलवून घेऊन गोडीनं मारहाण केली.
हं, हं,
रात्रीच्या बारा
हं,
तुझा बदला घेणार म्हणलं तर घेणार म्हणून तिला एक तिनं जाण्याबद्दल एखादी चापट मारल्याबद्दल तिनं असा बदला घेतले साहेब.
हां हां.
हा
सोनं सोनं किती नेले?
हं,
सोनं तीन तोळे इकून खाल्ली, आता हे बी इकून खाईल म्हणून इथनं परत नाही इकडनं घेतलेलं होतं, म्हणजे जोडवे पाण्यात टाकून गेली.
हं, हं,
आणि ते बी आता इकून इकल म्हणून पोरानं माझं मंगळसूत्र दे म्हणून घेतलेलं होतं. मी माझ्या पुरीजवळ दिले आणि घालू परती सून म्हणून दिले.
हं, हां हां.
पोरगं तेच मागत होतं आणि जेवायला मागत होतं, तर जेवायला दिले नाही, ते मणी मंगळसूत्र दिले नाही.
हं, हं, हं,
सासू आणि बायको शिवीगाळ केले, दोन्ही पोरं इशारा करून उठून चौघ चौघ उठून त्याच्या अंगावर मारहाण केले.
हं, हं, हं,
अंधारात पळवून माझ्या जावयाच्या भावाच्या पोरानं त्याला तिकडे लांब पळवलं.
हं.
लांब पळवल्यावर तिथं जाऊन चौघजण धरून त्याला मारले, अंधारात नेऊन लांब नेऊन पळवू पळवून फेरे मारून त्याला मार मारले सर.
बर. हां हां.
हा
हं,
सागर आहे.
हां
आणि माझ्या भावाने माझ्या भावाला गोड गोड बोलून घेतली त्याच्या पत्नीने, बोलून घेऊन दोन भावाला सांगून त्याला रात्री बा बारा एकच्या दरम्यान त्याला आहे ना त्याच्यासोबत बेरहम मार मारहाण केली आहे त्यांनी.
हां. हं,
त्यांनी चौघजण मिळून सारंग देडे आणि ओंकार देडे आणि त्याची सासू उज्ज्वला देडे आणि साक्षी त्याची बायको, ह्यांनी सगळ्यांनी मिळून भावाला म बोलवून घेतले तिकडं.
हं, हां हां
मुल मुलगा आजारी आहे आणि तू ये इकडं म्हणून त्याला गोड गोड बोलवून घेऊन दोन तीन दिवस तिथं ठेवून त्याला त्याच्यासोबत मारहाण केली भरपूर.
हां हां.
आणि मग मारहाण करत असताना त्याचं रक्त जात होतं, त्याला टाक्या पडलेल्या आहेत.
हं,
मग त्याला हॉस्पिटलला घेऊन जात होतं.
भाऊजी.
हॉस्पिटलला घेऊन जात असताना ते सारंग आणि त्याचा भाऊ तो ओंकार, तो दोघं आहे ना एक दगड घेतलेला आणि दुसरा म्हणजे चाकू घेऊन त्याची ताण दिलेली हॉस्पिटलला घेऊन जात असताना.
हं, हो. हां हां.
मग हॉस्पिटलमध्ये घेऊन गेल्यानंतर मग तिनं तिनं पडली वाटतं, तिथं पडली आणि तिच्या डोक्याला मार लागला.
हं, हं,
राहुलने त्यांना एक हात पण मारलेला नाही आणि ती स्वतःच पडली, तिच्या पण डोक्यातनं रक्त आलं आणि ती जाऊन म्हणली की ह्याने येऊन इथं आम्हाला घर चालून येऊन मारहाण केलंय असं तसं त्याच्यावरती गुन्हा दाखल केला त्यांनी तिथं.
हं, हां. काय गुन्हा दाखल केला?
मग राहुलला एवढं की ह्या घरापर्यंत येऊन ह्याने मारहाण केलंय मला, असंच मारतंय सासर सास सासरवाडीमध्ये पण असं तसं.
हां.
त्यांनी कोणालाच एक हात मारलेला नाही, तरी सुद्धा त्याच्यावरती खोटा तिने गुन्हा दाखल केलाय.
हां.
मग राहुलने तिथं पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर त्याला तिथं त्यांनी एकदम म्हणजे किरकोळ किरकोळ भांडणे म्हणून त्यांनी त्याचा गुन्हा तसा दाखल करून घेतलेला आहे.
हां.
त्याला एवढं बेरहम मारले त्यांनी, डोक्यामध्ये दगड घालून त्याला पूर्ण जीव मारण्याची पूर्ण जीव मारण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला होता.
हं. हां.
मग माझ्या बहीण माझ्या बहिणीने आणि माझ्या भाऊजीने तिथं तिथं जाऊन पळत पळत त्यांना तिथं धरलं, त्यांना वाचवलं. राहुलला वाचवल्यामुळं तो वाचला, नाहीतर त्यांनी म्हणत होती की त्याचा जीव मारणार आहे आम्ही.
हं. हं.
मग पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर पोलिसांनी पण त्याची काय दाद घेतली नाही तिथं, म्हणजे किरकोळ कारणावर नाही असं त्यांनी गुन्हे दाखल केलेत त्यांनी.
हं. हां.
एवढी मारहाण होऊन सुद्धा त्याचं काय तिथं झालेलं नाही.
हां.
आता एवढीच अपेक्षा आहे की ते पोलीस स्टेशनमध्ये एवढं होऊन पण त्यांनी आमचं काय हे घेतलेलं नाही त्यांनी, म्हणजे किरकोळ गुन्हे दाखल केलेले आहेत.
हां. हां.
आता त्यांना त्यांना त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे चांगली आणि त्यांच्यावरती गुन्हे दाखल व्हायला पाहिजे.
हां.
तीनशे सात, तीनशे चोवीस असे तीनशे सव्वीस असे गुन्हे दाखल व्हायला पाहिजे.
हं. हं. मग मला सांगा, तुम्हाला धमकी कोण देतोय?
तिच्या भावानी मला, ती काय बोलते, भांडण झालं तर तुला माझ्या भावा मला माझ्यासोबत पण ती तशीच करते, मला इथं राहू नको म्हणते तिनं, मी इथं मी इथं असते घरी असल्यानंतर मला म्हणते तू तिला इथं ठेवायचं नाही अजिबात, इथं घरात राहायचं नाही.
हां. हं.
मग जरा थोड्या कारणावरनं भांडण झाले ना, मला म्हणते तुला भावाला सांगून तुझा बलात्कार करायला लावते, भावाला सांगून तुझे तुकडे करायला लावते, तुझा मर्डर करायला लावते, असं तिनं मला पण शब्द वापरलेले आहेत तिनं बरेच वेळा.
हं. हं. हं.
जसं लग्न झालंय तसं तिनं आम्हाला धमकी दिलेली आहे.
हां.
हां,
हं.
इथं राहू राहतच नाही, तिनं माहेरलाच राहते.
हं.
आम्ही तिला कुठल्याच एक म्हणजे असं कधीच तिला आम्ही त्रास दिला नाही, कधीच तिला काय बोललेलं नाही, तरी पण तिनं आमच्यासोबत तिनं अन्याय अत्याचार करते आणि ती जाऊन पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तिनं आमच्यावरती गुन्हा दाखल करते.
हं. हां.
खोटे आरोप लावून.
खोटे खोटे आरोप लावते तिनं आमच्यावर.
हां.
हम्म.
हं. चालतंय.
पोलिसांनी तक्रार केलेली, मारहाण केले म्हणून.
जर मला सांगा, जर पोलीस प्रशासनाने तुम्हाला जर नाही सहकार्य केलं किंवा तुमच्या भावाला एवढं मोठं मारहाण झालेलं आहे,
हम्म.
उपोषणाला बसणार आहे.
समजा पोलीस प्रशासनाने किंवा वरिष्ठांनी तुमच्या गोष्टीकडे लक्ष नाही दिलं तर पुढची भूमिका काय राहील?
पुढची भूमिका आता त्यांनी जर आमचं हे नाही केले तर मग आम्ही डी एस पी ऑफिसला जाऊन काय ते आम्ही बघू तिकडे.
हां.
हम्म.
हं.
उपोषणाला बसणार.
मग मला सांगा, आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय जे काही आहेत ना गृहमंत्री, या गृहमंत्र्यांना आपण संदेश काय द्यायचा?
हम्म.
हे असं झालं म्हणून.
की आम एवढं बेरहम मारहाण त्यांनी केलेली आहे, जीव मारण्या जीव मारण्याचा त्यांनी हे केलेला प्रयत्न केलेला आहे. मग तरी पण ते म्हणजे काहीच होत नाही, त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये पण त्यांनी काय हे केलेलं नाही. मग आता तेच आम्हाला की त्याच्यावरती हे व्हायला पाहिजे, न्याय मिळायला पाहिजे की त्याला एवढं बेरहम मारून.
हो.
हां.
ओके.